गाईज, आमचं पाया बिया पडून झाला आहे आणि आम्ही चाललोय एकविरीला. आता लास्ट एकवीरा आहे. आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि चाललोय आता. गाईज, आम्ही एकविरीला चाललो आहे आणि तुम्ही पाहू शकता.
फायनली आम्ही पोचलो आहे कार्ल्याला.
याला आम्हाला रूम पण भेटली आहे चांगलीशी. आता आम्ही चाललो एकविराचे दर्शन करायला डोंगरावर चढून. तर चला जाऊया. गाईज, आम्ही इथे आलो आहे एकविराच्या पाया पडण्यासाठी. तर आता आम्ही आतमध्ये चाललो पाया पडायला. चला जाऊ. सो गाईज, आमचं दर्शन झालं आहे. आता आम्ही चाललोय वरती डोंगरावर एकविराईची पाया पडायला. चला आता निघूया. आपण ऑफ कॅमेऱ्याच्या ह्याच्यात बोलू ना, मी इथं या.
नाही ना, ये बघा.
आम्ही आता वरती चाललो आहे. वरती देव एकविरा देवीचं मंदिर आहे, ते आम्ही वरती चाललोय. आम्ही एकदा आलतो इथं. गाईज, आम्ही थोड्याच वरती आलोय ना. नजारा बघा तुम्ही, किती वरती आलोय असं वाटतंय.
तुझे.
फायनली गाईज आम्ही आता पोचलो आहे. तुम्हाला मी मंदिर दाखवते. गाईज आमचं दर्शन करून झालं आहे. मला रिकॉर्ड करायला नाही जमलं कारण की माझ्या मम्मीच्या अंगात देवी आली होती म्हणून. तर तुम्हाला मी इथून दर्शन करून देते. गाईज तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही पाहू शकता देवी. तुम्ही हे बघा गाईज किती मोठी लेणी आहे. आता आम्ही तिकडे चाललोय. फ्रेंड्स इथला नजारा बघा तुम्ही किती ऑसम आहे. गाईज आता आम्ही उतरतोय खाली. आता आम्ही रूम मध्ये चाललो. सो गाईज आज आमच्या पप्पाचा बर्थडे पण आहे. आता आम्ही वाढदिवस साजरा करतोय.
To make recycling more accessible and widespread, real.
Birthday करून झाला, आता आम्ही खूप धमाल नाचू बिचू आणि मग झोपू.
ए कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेटाला वलवल पक्की भारी रे. ए कालेटाला वलवल पक्की भारी, कालेटाला वलवल पक्की भारी, यो कुबा चिखलावरी उभा रे रामा. ए कुबा चिखलावरी उभा, कुबा चिखलावरी उभा, हे बोंबील लागताना शेमडावानी रे रामा. ए बोंबील लागताना शेमडावानी, बोंबील लागताना शेमडावानी, या दातालीला काट पक्क भारी रे रामा. ए दातालीला काट पक्क भारी, दातालीला काट पक्क भारी, या रावसाला चव पक्की भारी रे रामा.
गुड मॉर्निंग गाईज, मी आता उठली आहे सकाळी सकाळी, म्हणजे सकाळी सकाळी नाही उठले, सर्वजण उठले, मीच नाही उठली. मला खूप झोप आली होती आणि काल रात्री वरती गेलतो ना तर खूप पाय पण दुखत होते. तर आता मी चालली आंघोळ करायला. आंघोळ करून तुम्हाला मी भेटते. आता आम्ही खरेदी करायला चाललोय, सर्व सामान आणायला चाललोय. या दिदी खरेदी करून झाली, आता आम्ही चाललोय खरेदी करायला. सुपर चिक्कीच्या इकडे आलोय, आता आम्ही खरेदी करायला. फायनली आम्ही आलो आहे. इथे खूप सारी खरेदी करण्यासारखी आहे. आता आम्ही खरेदी करतोय. गाईज, मम्मीने आता चिक्की खात आहे. मम्मीने ही चिक्की बघायला घेतली आणि ही
आणि कुठली क्रिस्पी चिक्की
चिक्की टेस्ट कर, खोबरा मावा टेस्ट करतीये, चांगली आहे. ही वाली ही वाली चिक्की मला खूप आवडते. तर मम्मी ही घेतोय आम्ही आता चिक्की. आणि तुम्हाला मी दोन दाखवले त्या पण घेतोय आम्ही आता. आणि हे बघा किती सुंदर आहे. आम्ही कधी पण एकविरी एकविरीला येतो ना तेव्हा इथूनच आम्ही चिक्की सर्व खायला घेतो. फ्रेंड्स, आमची शॉपिंग झाली आहे. बघा आम्ही किती वजन पिशवी आहे, खूप वजन पिशवी आहे. आणि आता आम्ही चाललोय गोला खायला. खूप ऊन आहे, गोला खायला पाहिजेच ना. फायनली आम्ही घेतला एक गोला.
अरे तू मला धावत आला.
फायनली गाईज, आम्ही आलो आहे घरी फिरून. आम्ही केळंबा देवी, मळ गणपती, एकवीरा आईचे दर्शन करून आम्हाला खूप मजा आली. आता मी व्हिडिओ एंड करते. गाईज, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Bye guys.